रत्नागिरी जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पालकमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली झाली. गेल्या बैठकीचा आढावा घेतला. यावर्षी उपलब्ध असलेला नियतव्यय या संदर्भामध्ये चर्चा केली. प्रामुख्याने दोन मुद्द्यावरती मी प्रकर्षाने मत मांडलं की फोर जीचं अत्याधुनिक नेटवर्क खेड्यापाड्यात करण्यासंदर्भात भारत सरकारने गेल्या वर्षी पंचावन्न हजार कोटी रुपये बी एस एन एलला उपलब्ध करून दिलेले होते. प्रत्येक खासदाराने आपापल्या लोकसभा मतदारसंघामध्ये कुठे कुठे बी एस एन एलचे टॉवर उभे राहिले, तर आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा महसुली गाव आहे एक बारा तेरा वाडे असतात. मध्यवर्ती ठिकाणी सर्वे करत तशापैकीचे टॉवर्स उभे करण्याच्या सूचना दिल्या होत्या. आज आम्ही आढावा घेतला, काही प्रमाणामध्ये काम झालं आहे, काही प्रमाणामध्ये त्रुटी आहे. त्याच्यामुळे बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांनी पुढच्या पंधरा दिवसामध्ये ठिकठिकाणी जाऊन प्रांताधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या समेत संयुक्त पाहणी करावी आणि ज्या ठिकाणी जागा नसेल तिथे जागा उपलब्ध करून द्यावी. काही ठिकाणी जागा उपलब्ध झाल्या आहेत पण काम सुरू करण्यात अडचणी आहेत. काही ठिकाणी टॉवर उभे राहिले आहेत पण ते कमिशन झाले नाहीत कारण इलेक्ट्रिक कनेक्शन नाही. तर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही सूचना दिल्या की कुठल्याही परिस्थितीत रत्नागिरी जिल्ह्यातील हे काम मे महिन्याच्या आत उशिरात उशिरा <clears throat> जून पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण झालं पाहिजे. दुसरी एक विनंती पालकमंत्र्यांनी केली की <clears throat> रत्नागिरीसारखं रेल्वे स्टेशन आहे की ज्या रेल्वे स्टेशनला खूप चांगल्या सुविधा जे बाहेर अंतर्गत व बाह्य ते सगळे एम आय डी सीने किंवा सार्वजनिक बांधकाम खात्याने त्यांच्या पुढाकारातून झाले, परंतु रेल्वे स्टेशन आणि या सगळ्या गोष्टीचं मेंटेनन्स करण्याच्या बाबतीमध्ये कोकण रेल्वे अपुरी पडते. मी आश्वस्त केले की वीस तारखेनंतर कोकण रेल्वेचे चेअरमनला मी घेऊन येईन आणि त्यांच्या समेत रत्नागिरी, पलीकडे चिपळूण आहे, खेडी आहे, या बाजूला लांजाच्या राजापूरला आहेत, या संबंध जिल्ह्यांतील रेल्वे स्थानकाची पाहणी करत त्या संदर्भातली सुद्धा काही त्रुटी असतील तर कोकण रेल्वेच्या सी एम डीना त्यावेळेला मी सांगेन. भारत सरकारकडे मधल्या कालावधीमध्ये लोकसभेमध्ये मी मागणी करत होतो, कारण कोकण रेल्वेकडे पैसा नसल्यामुळे या संबंध रेल्वे मार्गाच्या वरती अनेक सुविधाची अपूर्णता राहते, म्हणून <clears throat> Konkan रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करावं. त्या विलिनीकरणाला भारत सरकारने मान्यता दिली. तर त्याच्या अनुषंगाने आमच्या या सगळ्या परिसरात आणखीन काय काय बाबतीमध्ये लागू शकते याची माहिती संकलित केली. तर राणेसुद्धा ऑनलाईन बैठकीला होते. रेल्वे मंत्र्यांची सुद्धा स्वतंत्रपणाने दिल्लीत भेट घेत या संबंध कोकण रेल्वेच्या मार्गावरती भारतीय रेल्वेकडून किंवा रेल्वे विभागाकडून अधिकाधिक निधी आणण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढच्या कालावधीमध्ये प्रयत्न करणार आहोत. आरोग्य सेवेच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की आज त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध करून दिल्या गेल्या होत्या, परंतु ॲम्ब्युलन्सचा मेंटेनन्स दुर्दैवाने करण्याच्या बाबतीमध्ये काही प्रावधान नाही. आम्ही ठरवलं की जिल्हा नियोजन मंडळातून एक विशिष्ट रक्कम जिल्हा शल्य चिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जनकडे उपलब्ध करावी, डी ओ जनकडे उपलब्ध म्हणजे सी ओकडे करावी, जेणेकरून या चांगल्या ॲम्ब्युलन्स एका विशिष्ट कालावधीच्या नंतर मेंटेनन्स अभावी ज्या बंद राहतात ते त्या ठिकाणी निधी उपलब्ध झाला पाहिजे. एकशे आठच्या ॲम्ब्युलन्स तालुक्याच्या बाहेर न्यायची परवानगी नाही. आज आम्ही ब्लँकेट ठराव केला आणि कलेक्टरना पत्र लिहायला लावले की एकशे आठच्या ॲम्ब्युलन्स विशेष करून मंडणगड जिल्हा आहे किंवा खेड आहे, इथे एखाद्या रुग्णाला अत्यवस्थ झाल्याच्यानंतर पुढील उपचार करायचा असेल तर मग नवी मुंबई किंवा मुंबईला न्यावं लागतं. एकशे आठचे ॲम्ब्युलन्स नकार देते किंवा होकार देते, म्हणजे ते पुण्याला कळवणार, पुण्यावरनं सिव्हिल सर्जनला विचारणार. आज आम्ही सांगितलं की सिव्हिल सर्जननी ब्लँकेट देऊन टाकावं की ज्या वेळेला मेडिकल ॲडवाईसनुसार रुग्णाची स्थिती स्थलांतरित करण्याची असेल तर कुठलाही वेळ न घात दवडता एकशे आठची ॲम्ब्युलन्सची सुविधा जिल्हा बाहेरसुद्धा तत्काळ रुग्णाला उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही निर्णय त्या ठिकाणी घेतला. अजूनही बैठक त्या ठिकाणी सुरू आहे, पण आपल्या जिल्ह्यामध्ये विशेष करून पंतप्रधान P M E G P employment guarantee programme आणि C M E G P याच्या अंतर्गत एम एस सी बी अंतर्गत महिलांच्यासाठी एक कोटी रुपयापर्यंत कर्ज, तेहतीस टक्के त्याच्यातली सबसिडी याची अंमलबजावणी झाली, परंतु प्रत्यक्षात अजून कर्ज वितरण झालं नाही, ती शीघ्रगतीने व्हावी. आणि येणाऱ्या औद्योगिकरणामध्ये सुद्धा अशा वेगवेगळ्या पद्धतीचे नकळत म्हणजे थेट एम्प्लॉयमेंट असते आणि इनडायरेक्ट असते, हा एक इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंटचा भाग आहे. त्याच्यामध्ये ह्या एम एस सी बी अंतर्गत महिलांना आपल्या कोकणामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीचे फलोद्यानपूरक व्यवसाय आहेत, अन्न प्रक्रियापूरक व्यवसाय आहेत, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे अधिकाधिक प्रस्ताव देण्याच्यासाठी आज सूचना केल्यात की तालुका निहाय अशा पद्धतीची महिला बचत गटांची, महिला संस्थांची बैठक आयोजित कराव्यात. या योजनांची माहिती राष्ट्रीयकृत बँकांचे प्रतिनिधी, जिल्हा महाव्यवस्थापक उद्योग यांनी सोबत फिरावं आणि मग अशा पद्धतीचे अर्ज त्या ठिकाणी परिपूर्ण करून घ्यावेत आणि त्याला तत्काळ मान्यता देण्याचे दृष्टिकोनातून सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करावेत, अशा आजच्या बैठकीतल्या सूचना होत्या. माझ्याही दृष्टिकोनातून ते महत्त्वाचं बाब होतं. मी हेही सांगितलं की आज मी पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस स्टँडिंग कमिटीचा चेअरमन आहे. आता रत्नागिरीचं जिल्हा रुग्णालय आपलं आहे, त्यानंतर माझ्या लोकसभा मतदारसंघात मंडणगड, दापोली, खेड, गुहागर चार ग्रामीण रुग्णालय येतात, चिपळूणचा असेल, उद्या राजापूरचा असेल, या ठिकाणी सुद्धा आरोग्यविषयक अत्याधुनिक एखादी मशिनरी आवश्यक असेल तर ती सी एस आरमधनं उपलब्ध मी करून देणार आहे. फक्त ती मशिनरी आणल्याच्या नंतर त्याच्यातले तंत्रज्ञ ज्या लागतील, ज्याला आपण टेक्निशियन म्हणतो किंवा डॉक्टर जे लागतील, त्याची एकतर आउटसोर्सिंगच्या द्वारा किंवा उपलब्ध असलेल्या व्यवस्थेमधून ती सेवा त्या ठिकाणी जर काही मिळाली तर तशापैकी अत्याधुनिक जी काय मशिनरी लागेल आपल्या वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये ती सुद्धा मी स्वतः प्रयत्न करून ही आपल्यासाठी उपलब्ध करून देणार आहे.
हाँ सर. हाँ, अभी.
आजच्या बैठकीच्या पाठीमागे
सर, सी एन जीचा प्रॉब्लेम तुटवडा जास्त आहे. तुम्ही आपण त्या मिनिस्ट्रीमध्ये आहात. सी एन जी पंपाचे जे सी एन जी जो गॅस आहे ना, त्याचा गाड्यांसाठी वापरणारा सी एन जी आहे ना, त्याची
गाड्यांसाठी वापरले जाणारे सी एन जी आहे त्याचं प्रमाण पंपांचं
नाही, मला जर काय असं ठाम प्रपोजल मिळालं की नेमकं कुठे आहे तर मी लगेच महानगर गॅसच्या लोकांना बोलू शकतो, त्यांना कमी देत असतील तर गेलच्या लोकांना बोलू शकतो.
हं. हं.
हे मार्ग आपल्याला काढता येईल. फक्त मला नेमकं त्याच्यातलं
कारण काय आता काय झालं, रांगात रांगा लागायला लागल्यात असं झालं.
नाही, ते शाळांना जेव्हा सुट्ट्या असतात पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात.
साहेब, राजापूरमध्ये सुद्धा सी एन जी स्टेशन आहे, ते रांगाच्या रांगा लागलेल्या असतात.
नाही नाही कसं होतं, एक बाब खरी आहे की एकच पेट्रोल पंप असतो ज्याच्यावरती सी एन जीची व्यवस्था असते, त्याच्यामुळे तिथे रांगा लागतात, ती वस्तुस्थिती खरी आहे.
हं. हं.
मी मागच्या बैठकीमध्ये त्यांना सूचित केलं की अन्य पेट्रोल पंप असतील तर त्यांनाही सी एन जीच्या बाबतीमध्ये द्या, पण ज्या कंपनीचा तो पेट्रोल पंप असेल त्यांच्याकडनं महानगर गॅसला प्रस्ताव यावा लागतो. तर तो समन्वय कसा करायचा तो एक प्रयत्न माझा बाय अँड लार्ज सगळ्यासाठी चालला आहे. पण आपल्या जिल्ह्यामध्ये असं जर काही कुठं असेल तर तसं मला एक वेगळी सूचना करता येईल, महानगर गॅसलाही करता येईल, गेललाही करता येईल आणि पेट्रोलियम कंपन्याला करता येईल.
हं.
सर, काय होतंय, मे महिन्याच्या सुट्ट्या किंवा नाताळच्या सुट्ट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक, टुरिस्ट इकडे येतात आणि महानगर गॅस जो आहे तो गॅसचा पुरवठा जो आहे तो कमी प्रमाणात केला जातो.
हं. हं. हं.
म्हणजे त्यांची जर रोजची एक गाडी असेल तर तिथे ॲक्च्युली दोन गाड्या देणं अपेक्षित आहे, पण मात्र त्या गाड्यांची उपलब्धता होत नाही आणि त्यामुळे गॅसचा तुटवडा निर्माण होतो आणि किंबहुना तिथे लाईन लागतात.
नाही, म्हणून दोन भाग आहेत. एक तर स्टेशन वाढवणं हा एक भाग
हां.
हं.
आणि उपलब्ध असलेल्या स्टेशनवरती पुरवठा वाढवणं असं तुम्ही भागितले दुसरे भाग.
हं.
दोन.
बरोबर.
तर उपलब्ध असलेल्यांच्यावरती पुरवठा वाढवायचा असेल तर ते मी करू शकतो. हॅलो, हां
आता एकच गाडी तुम्ही सांगलं नसतं तर बरोबर होतं.
हां
दापोलीच्या बैठकीत काय नेमकी परिस्थिती आहे जिल्ह्यातली जलजीवनची?
नाही, एक असं आहे की जलजीवन आराखड्याच्यामध्ये ज्या वेळेला योजना मंजूर झाली त्यावेळेला याच्यासाठी जे काही कन्सल्टंट नेमले गेले होते ते बाहेरचे होते.
हं. हं.
त्याच्यामुळे प्रत्यक्षात त्या वाडी त्या गावामध्ये न जाता कागदावरती म्हणजे टेबलावरती बसूनच ते एस्टिमेट तयार झाल्यामुळे त्याच्यात प्रचंड प्रमाणावरती आज म्हणजे त्रुटी तयार झालेल्या आहेत. मधल्या कालावधीमध्ये आम्ही सर्वच देशाचे या खात्याचे मंत्री सी आर पाटील यांना भेटलो, जलशक्ती खात्याचे. त्यांना विनंती केली की तुम्ही निधी द्या. त्यांनी निधी वितरित केला आहे. राज्य सरकारने आता काही प्रमाणामध्ये निधी, समजा एखाद्या जिल्ह्याला शंभर कोटी लागत असेल तर पस्तीस चाळीस कोटी रुपये का होईना पण उपलब्ध करून दिला आहे. आम्ही मागणी केली भारत सरकारकडे की हर घर नल से जल याच्यासाठी मधल्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीच्या वित्त आयोगातून पैसे खर्च करायचे होते, पण आता आमच्या विनंतीला मान देऊन भारत सरकारने मान्य केलं आहे की हे सगळा निधी घरातल्या कनेक्शनचा सुद्धा या योजनेमध्ये समावेश केला जाईल आणि त्यातली पन्नास टक्के रक्कम राज्य सरकारने देण्याचं राज्य सरकारने मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मान्य केलं आहे. त्यामुळे आता या योजनेची पुढची सफलता थोडीशी चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी झाली तर ती चांगली होऊ शकेल. त्यातल्या त्रुटी समजून घेतल्यात, अधिकाऱ्यांनीसुद्धा दिल्यात, अधिकाऱ्यांचं सुद्धा दुर्लक्ष आहे, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत.
काय एकेका ठेकेदाराकडे ना पंधरा पंधरा वीसच काम होतात.
सर, या संदर्भात हायकोर्टामध्ये याचिका दाखल झाली आहे आणि न्यायालयाने हायकोर्टाकडनं नोटिसा पाठवल्या जिल्हा परिषद, कलेक्टर आणि अँटी करप्शनला की यामध्ये भ्रष्टाचार झाल्याची एक तक्रार करण्यात आलेली आहे.
केसरकर
अकराशे कोटी मंजूर झालेले होते, त्यातले साडेपाचशे कोटी आतापर्यंत खर्च झालेत. प्रत्यक्ष जागेवर पाण्याचे विहिरी किंवा संबंधित यंत्रणा काहीच नाही आहे. आपण या संदर्भात मागे पण आवाज उठवला होता. आपल्याला काय वाटतं वस्तुस्थिती?
नाही, दोन भाग आहेत. एक तर याच्यामध्ये अंमलबजावणी करत असताना कॉन्ट्रॅक्टर बेगुमानपणाने करतात हे खरं आहे, अधिकारी वर्गाचं दुर्लक्ष राहतं हेही खरं आहे, पण त्या संदर्भामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधीसुद्धा आता काही ठिकाणी पंचायती असतील नसतील त्या दृष्टिकोनातून अधिक लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि ठीक आहे, माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिले त्याप्रमाणे मला असं वाटतं एक स्पेशल एस आय टी नेमून जरी चौकशी करायची असेल न्यायालयांनी दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने तरी केल्यास काय हरकत नाही. पण काही ठिकाणी एकेका ठेकेदाराला वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस कामं दिल्यामुळेच कामं रखडलेली आहेत, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही.
हो,
पण
ते काय सांगतो
सर,
माझं
गुहागर विधान
महाराष्ट्र
असं म्हणणं आहे की एका ठेकेदाराला एका उपविभागात जास्तीत जास्त तीन कामाची मुभा असावी, कारण इतक्या मोठ्या प्रमाणावरती कामं घेऊन कुठल्याच कामं न केलेल्या ठेकेदारांच्या वरती सुद्धा काळ्या यादीत टाकले पाहिजे आणि त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे.
सर, याच संदर्भात गुहागर विधानसभा मतदारसंघ म्हणजे तुमच्या लोकसभा मतदारसंघामधला भाग आहे, तिथं एका ठेकेदाराला अठरा अठरा कामं दिली गेली आहेत आणि अजूनही ती कामं अपूर्ण आहेत. म्हणजे काही ठिकाणी टाक्या अर्धवट बांधल्यात, मात्र त्या टाक्यांचं पूर्ण बिल काढण्यात आलंय. एका ठिकाणी तर चक्क विहीर एकच खोदले पण दोन विहिरींचे पैसे दिले गेलेत. तर या संदर्भात तुम्ही प्रशासन तिथल्या
नाही, या संदर्भामध्ये मी नक्कीच कडक कारवाईचं पत्र लिहीन.
काय गोंधळ आहे
मी प्रधान सचिव पाणीपुरवठा लिहीन, मंत्री पाणीपुरवठा लिहीन, जिल्हाधिकाऱ्यांसुद्धा लिहीन आणि विशेष करून माझ्या लोकसंघा मतदारसंघापुरतं सीमित का होईना पण या सगळ्याचा अद्ययावत माहिती तर मागितली जाईलच. पण आपण सांगता त्याप्रमाणे काम अर्धवट ठेवून पूर्ण निधी घेतला गेला असेल म्हणजे बिल, तर शंभर टक्के त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं मी लिहीन.
माझ्याच गावात
सर, चेरापुंजी नंतर रत्नागिरी पण जलस्वराज्यातून पण मोठ्या प्रमाणावर
साहेब, ते काय म्हणतात माहिती आहे का?
साहेब, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अंतर्गत सुद्धा काही योजना आहेत, त्यासुद्धा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही अपूर्ण असलेल्या दिसून येत आहेत.
कामं झाली होती.
त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल?
एक असं आहे की पाच कोटी रुपयावरची योजना ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे जात असते किंवा काही सामूहिक योजना असतील तीन चार ग्रामपंचायतीच्या, तर त्याही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे अंमलबजावणीसाठी जात असतात. हे सूत्र पहिल्यापासून आहे, आता नाही. या योजनेअंतर्गत मात्र पाच कोटीपर्यंत जिल्हा परिषद अशा पैचा एक निर्णय राज्य सरकारने त्यावेळेला केला होता आणि त्याच्यामुळे जे दोष आज जिल्हा परिषदच्या मार्फत करणाऱ्या कामांच्यामध्ये आहेत, जवळपास तशाच पैची तक्रारी जीवन प्राधिकरणाच्या मार्फत होत असलेल्या कामांच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे मी या बाबतीमध्ये पाणीपुरवठा मंत्र्यांचं लक्ष वेधेन आणि त्यांच्या यंत्रणेच्या मार्फत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण थेटपणाने तो विभाग मंत्री महोदयांच्याकडे येतो. हे जिल्हा परिषद म्हणजे थोडं ग्रामविकाससुद्धा त्याकडे राहू शकतं. गुलाबराव पाटील एक दक्ष मंत्री आहेत, त्यांच्याकडे या बाबतीतली तक्रार केली.
सर, केंद्रातून यासाठी पैसे आलेले आहेत.
एन एन आर एच एमची काय परिस्थिती आहे साहेब? एन आर एच एममध्ये काय परिस्थिती आहे सध्या?
सर, केंद्राकडनं यासाठी पैसे आलेले आहेत. पंतप्रधानांच्या कार्यालयात याबाबतही तक्रार करण्यात आली आहे की रत्नागिरीत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला या जलजीवनमध्ये, कारण केंद्राचंही या प्रकारे निधी आहे. आपण तिथले लोकप्रतिनिधी आहात, केंद्राचं एक हे आहेत खासदार म्हणून, आपण या संदर्भात माहिती घेऊन आवाज उठवणार का?
मी स्वतःच गेल्या दोन वर्षात तालुकानिहाय बैठक घेऊन आढावा घेतलेला आहे. त्याच्यामुळे काय त्याच्यातली मला माहिती नाही अशातला का भाग नाही. पहिला या तालुक्यातला आराखडा फार कमी होता, जिल्ह्याचा आराखडा कमी होता. रायगडचा अनुभव लक्षात आल्यावर इथल्या मुख्याधिकाऱ्यांना, कार्यकारी अभियंत्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्याच्यानंतर तो आराखडा वाढला, कारण प्रत्यक्षात वस्तुस्थितीवरती योजनांचं अंदाजपत्रक तयार केलं गेलं नव्हतं. या बाबतीमध्ये मी स्वतः वेळोवेळी आढावा घेत असतो आणि त्याच्यातल्या त्रुटी निदर्शनास आणून ती कामं योग्य रीतीने कशा पद्धतीने करता येईल याच्यातही दक्ष असतो. पण ज्या ठिकाणी चुकीचं घडलं असेल त्या ठिकाणी उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार ताबडतोब कारवाई करावी अशी माझी स्वच्छपणाची भूमिका आहे.
सर, एक जमा झालेलं नाही आहे. आदितीताई मंत्री आहेत, तर
आपल्याकडे अर्धवट माहिती आहे, मार्चपर्यंत पैसे जमा झाले, म्हणजे एक महिना, आता आज तर महिना संपतो ना, म्हणजे आपण
मार्च एप्रिल महिन्याचं आणि अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणणार
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण असं वाक्य बोललात की जणू काही जानेवारीपासून दिले गेले नाहीत, असं नाही.
नाही, एप्रिलच सांग.
आपण एक बघा, नियमितपणाने योजना सुरू आहे. राज्य सरकारने नियमित उपलब्ध, एकतर माझा विषय नाही, मुलगी बघते तर तिच्या मंत्रालयातल्या ऑफिसमध्ये मी सुद्धा गेलेलो नाही अजून, मी जातही नाही, पण तरीसुद्धा राज्य सरकारची एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे, त्याची अंमलबजावणी मुख्यमंत्र्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली त्या खात्याचे मंत्री योग्य रीतीने करतायत. आणि मला असं वाटतं की पुढच्या दोन चार दिवसामध्ये माझ्यापेक्षा त्याच अधिक जास्ती सांगू शकतील. मला त्या बाबतीमध्ये माहिती नाही की निधी कधी वितरित होणार आहे, पण यामध्ये विलंब झाला नाही एवढं मात्र मी सांगू शकतो.
साहेब, एक तारखेला.
सर, कोकण रेल्वेच्या संदर्भात म्हणाला सुशोभीकरण.
झेंडा वंदनच्या साहेब
पाकिस्तानचा हात असल्याचं एक रिपोर्ट जो आहे तो आलेला आहे.
एक बाब सुरुवातीपासूनच स्पष्ट झालेली आहे की या भ्याड हल्ल्यामध्ये पाकिस्तानी अतिरेक्यांचा समावेश किंवा त्यांचं त्याच्यातलं ब्रेन आहे आणि त्याच्यामुळे पंतप्रधान महोदय किंवा देशाचे कणखर गृहमंत्री चोवीस तासाच्या आत पहलगाममध्ये होते. घटनास्थळावरती सुद्धा त्यांनी भेट दिली, काही तास त्यांनी त्या ठिकाणी केले. त्याच्यामुळे भारत सरकारने आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्या ज्या काही जे वर्तमानपत्रातून पाहायला मिळतं ते, कारण काही गोष्टी ह्या अशा ज्या वेळेला संवेदनशील असतात ते त्या स्तरावरतीच असतात, त्या इतरांना समजून घेणं, माहिती करून घेणं हाही योग्य ठरू शकत नसतं. मला विश्वास आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या घडलेल्या घटनांच्या बद्दलचं चोख उत्तर आपल्या सरकारकडनं निश्चितपणाने त्या ठिकाणी दिलं जाईल.
साहेब एका वेळेला देशावरती ज्यावेळेला संरक्षणाचा विषय येतो, हल्ल्याचा विषय येतो, त्या काँग्रेसने आपल्या हँडलमधनं जे देशाच्या पंतप्रधानांच्या संदर्भात जे काही प्रसिद्ध फोटो प्रसिद्धी केला आणि काँग्रेस विरोधात भूमिका घेते, काय वाटतं आपल्याला?
काँग्रेसच्या या प्रवृत्तीचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. काँग्रेसने अशा पैकी विकृत मानसिकता दाखवणं हे विकृत मानसिकतेचं धोरण द्योतक आहे. देशाचे पंतप्रधान देशाचे पंतप्रधान आहेत. सलग तीन वेळा सलग तीन वेळा या देशामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूच्या नंतर कोणी पंतप्रधान राहिले नाही. इंदिराजी तीन वेळा राहिले पण सलग नाही राहिले. देशातल्या जनतेने प्रचंड प्रमाणाचा विश्वास मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती व्यक्त केलेला आहे. म्हणून हे अत्यंत तीव्र निषेधार्थ आहे. आणि विशेष करून राजकीय मतभेद असू शकतात, पण या देशाचे पंतप्रधान पंतप्रधान आज जगाच्या पाठीवरच्या एकंदरीत परकीय धोरणामध्ये सुद्धा पंतप्रधानांनी गेल्या अनेक वर्षामध्ये बजावलेली भूमिका अत्यंत उल्लेखनीय आहे. अशा वेळेला विकृत मनोवृत्तीचं जे काही दर्शन काँग्रेसने केलं ते अत्यंत निंदनीय आहे. आणि दुसरी बाब अशी की ज्या वेळेला अशा पैचे प्रसंग होतात, यापूर्वी होत आले, त्याला देश एकसंघपणाने सरकारच्या मागे उभा राहिला. या घटनेच्या नंतर सुद्धा उद्या त्याच पैचं चोख उत्तर देण्याचा प्रयत्न भारत सरकार करेल. त्याला एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचे असू, पण आम्ही सरकारच्या आणि पंतप्रधानांच्या मागे उभे आहोत. ही यापूर्वीची परंपरा पुढच्या कालावधीमध्ये सुरू राहावी अशी अपेक्षा आहे. काँग्रेस राजवट असताना ज्यावेळेला अशा पैचे प्रसंग आले त्यावेळेला जनसंघ असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल किंवा वेगवेगळे राजकीय सी पी I असेल, सी पी एम असेल, डी एम के असेल किंवा बिजू जनता दल असेल, या सगळ्याच राजकीय पक्षांनी अत्यंत समंजसपणाची भूमिका दाखवली होती. काँग्रेसला नेमकं काय झालंय मला कळत नाही.
साहेब, अजित.